कन्नड तालुक्यातील जलप्रकल्पासाठी प्रशासनाच्या पुढाकाराने गाळमुक्तीसाठी सेवाभावी संस्था पुढे सरसावल्या आहेत. तालुक्यातील प्रत्येकाला गावातील तलाव, धरण, शिवार हे गाळमुक्त करण्यासाठी सेवाभावी संस्था, जलसंधारण विभाग, कृषी विभाग, महसूल विभाग, जिल्हा परिषद सिंचन, ग्रामपंचायत, पंचायत समिती हे सर्व विभाग कामाला लागले आहे. 25 मार्चला सर्व ग्रामपंचायत ठराव घेऊन प्रस्ताव मृद आणि जलसंधारण अधिकाऱ्यांमार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केले जाणार आहे. सामान्य शेतकरी आणि स्थानिक ग्रामपंचायत यांच्यात समन्वय चांगला राहून राजकारणाची भूमिका बाजूला सावरून योग्य शेतकऱ्यांना आणि योजनेचा फायदा मिळावा असं सामान्य शेतकऱ्यांकडून विचारणा होत आहे. मागील वर्षी फक्त मोठ्या शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला होता, मात्र अल्पभूधारक शेतकऱ्यांना यापासून वंचित राहावे लागले होते, असा बारीक सूर तालुक्यातून ऐकू येत आहे. याकरिता जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवून ग्रामपंचायतींनी पुढाकार घ्यावा असं आवाहन तहसीलदार कडवकर, गट विकास अधिकारी चंद्रहार ढोकणे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी यतीन कोठावळे, जिल्हा परिषद सिंचन विभागाचे उपअभियंता विजय कांबळे, जलसंपदा विभागाचे उपअभियंता ST Kumawat, Ashfaq Shaikh, Ankur Dandge यांनी केले आहे. Rajendra Nevge, MCN news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.